वाट झाली निघाली पण आबाळ आलंय म्हणून थांबली.
हिला एकदा दिलं तर पैसे बाजारला पाचशे रुपये जा म्हणलं.
हा.
ह्या गल्लीतनं शिरली, लोकेशन टाकलं मला, तेव्हा मी आलो त्या लोकेशनला हुडकायला.
ते आहे खोटं बोलताय.
तिकडल्या तिला वाटलं तिकडनंच आपण निघलो, मग तिकडल्या रस्त्याला निघले होते. तिकडनं खाल्ल्या गल्लीत गेली तिकडं. ती भाजी मंडईवाली, मी फ्रुट्स आणतो ना उधारी, ती म्हणलं अरे तुझी बायको इकडं कुठे फिरती या बाजार घेऊन खाल्ल्या गल्लीत जायला.
हा. अगं बसावं काय पण कसं सांगताय, कधी लावलं होतं बाजारला?
म्हणलं बाजार घेऊन अजून ही कोणाला पोचवती काय माहित म्हणलं. अजून हिला कॉल केला, ही म्हणली गरज गावाला मी लय तास झालं हुडकतोय म्हणली.
काय सांगतात. हा. आता बघा सगळा दिवस गेला आणि आम्ही चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे बघा खालच्या घरी चाललोय. आणि आता वाजल्या साडेपाच. सगळं काम हे उरकलंय, भांडी पण घासली. आणि ह्यांनी एका एकाच सांगितलं खालच्या घरी जायचंय, तर मला माहिती नव्हतं जायचंय म्हणून. तर गेम घेण्यासाठी जायचंय बघा. काल पण ह्यांनी गेलं होतं, लेकरं राधू ओम सगळे गेले होते कालच. तर सगळं आता सगळ्यांचं आवरलंय, ह्यांचं पण झालंय आणि मी पण माझं काम आवरलं, वेणी घातली आणि आता आम्ही निघालोय कृष्णाकडं आहे ना गेम घेण्यासाठी.
चल चल जायचंय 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 चल
आणि रा दुर्गा रडती या, हिची काही नुसती गाडीवर बसायची.
चल
चला दार कोण लावायचं कुलूप तिकडनं?
चल मी लावतो हिला गाडीवर बसून,
हम्म मी बसत ती गाडीवर
हिला गाडीवर बसून मी आलो. थांब थांब मी चप्पल घालतो.
का लावा मी कुलूप? होय, नाही तर नको, तुम्हीच लावा.
हा
तर इकडं राधू ओम तयार आहे.
ती बिचारी एकटीच पडेल घरात.
<laughs> नाही सगळं राड हे आवरलंय, पसारा आवरून झालाय. आणि ओमचा भांग पाडते राधू. मी म्हणलं गन पावडर करते तर नको म्हणला, सगळं तिलाच करायला लावतो या.
लिंबू लिंबू लिंबू
दुर्गा चल.
असं ते माझा भाव.
दुर्गाचं पण मस्तपैकी गन पावडर राधूनेच केलंय बघा, मला काहीच करून दिलं नाही. हा चांगलं दिसतंय. चला चला आता मला तर माहित नाही कसली गेम घेणार आहे, तिथं गेल्यावर कळन.
चला ए, सरदार लावतो.
आणि मला पण घेतलंय ह्यांनी त्याच्यामध्ये, काय माहित आता कसली गेम घेतात आणि कसली नाही. खिडकीत ठेवून कोण नाही खात त्याला. चला चला आता पोचलो इथं घरी आणि
का बघ.
दर तिला दर लवकर
आत्या चालल्यात बाजारला.
लिंबू लागतोय आता गेम साठी.
गेम घ्यायची होती की आत्या? होय हो.
तुला माहिती का? हा?
चला चालला
हम्म. जायचं चलत परत आपल्याला गाडी नेऊन गेम.
जावा दुर्गाला घेऊन <laughs> सोडवायला नाही नाही तर.
नाही त्यांची गेम होती.
आजी निसटली गेम मधनं, पण गेमच माहित नाही काय आहे काय नाही.
चला, कारण रातची गेम जरा अंधारात जरा हे होती, दिवसा असलं म्हणजे बरं. पटा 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 लवकर.
लाईट असली की दिवस असलं, दिवस असलं ना अंधार असला तर.
ती हुडी तर आल्या आल्या रडायला लागली. जा काकाकडं आणखीन एकदा जाते.
ए भिडे, ए दुर्गे, ए दुर्गे,
आल्या आल्या घेतली, आल्या आल्या घेतली की रडायला लागली.
ए दुर्गे,
जा आजीकडं, आजीकडं जा. काय नाही नुसतं रडतंय आज सकाळपासून.
अयो चल बाय, सहा वाजले इथंच
बाजार लय मोठा भरलाय.
भरलाय.
आताच ध्यानात आलं होतं रस्त्याने बाजार बघितला, म्हणलं आता बाजाराला आल्या असत्या, पण आताशी चालल्या तुम्ही.
वाट झाली निघाली पण आबाळ आलंय म्हणून थांबली.
हिला एकदा दिलं तर पैसे बाजारला पाचशे रुपये जा म्हणलं.
हा
ह्या गल्लीतनं शिरली, लोकेशन टाकलं मला, तेव्हा मी आलो त्या लोकेशनला हुडकायला.
ते आहे खोटं बोलताय.
तिकडल्या तिला वाटलं तिकडनंच आपण निघलो, मग तिकडल्या रस्त्याला निघले होते. तिकडनं खाल्ल्या गल्लीत गेली तिकडं. ती भाजी मंडईवाली, मी फ्रुट्स आणतो ना उधारी, ती म्हणलं अरे तुझी बायको इकडं कुठे फिरती या बाजार घेऊन खाल्ल्या गल्लीत जायला.
हा अगं सावं काय पण कसं सांगताय, कधी लावलं होतं बाजारला, काय सांगतात.
म्हणलं बाजार करून अजून ही कोणाला पोचवती काय माहित म्हणलं. अजून हिला कॉल केला, ही म्हणली गरज गावाना, मी लय तास झालं हुडकतोय म्हणली. आईला म्हणलं अवघड कुठं आहे म्हणलं, म्हणली मलाच माहित नाही कुठं आहे मी आता.
असं का लय मोठा बाजार भरतो तेव्हा स्वतःला.
आता म्हणलं तरी तरी म्हणली एक म्हणली एक कुत्रं उभा आहे पांढरं म्हणली त्या शेजारी आहे. कुठं गेलं कशाच काय तर कुत्रं निघून गेलं. तर
तर मग अशी बघा आत्या गेल्या होत्या बाजारला, ह्यांनी गेलं तर सोडवायला. आणि आता आत्या आल्यात बाजारावरनं आणि सगळ्यांना खायला दिलं लेकरांना. आत्यांनी बघा सगळ्यांना लेकरांना एक एक पुडा आणलाय, सगळ्यांनी आपापलं खाल्लं. इकडं भया भया गेलंय उठून, ह्यांनी पण खात्यात. पॉपकॉर्न म्हणतात ना ह्याला. हया
खा.
खाल्लं मी एक घास शंभूच्यातलं. राधू तू खाल्लं का ग? आणि पिवडी रडते, सगळ्या लेकरांनी सांडलं होतं ते घेतलं गोळा करून सगळ्यातलं.
नका लावल्या मग पप्पाला नसतो काय तो गोळा काय म्हणतो दोघी खाते मला म्हणतो
आणि इकडं गेम घ्यायचे घेतला होता पण एवढं लय मोठा झाला अठरा मिनिटाचा, म्हणून परत घ्यायला लागलो.
आणि आता वस्तू आहे साखर लिंबून आहे या लोणचं या चिट्टी निघली की ती ती खायचं.
मग कशी मला एकदा का दोनदाच नाही एकदाच लिंबू आलतं, आता काय माहित काय होतंय. लय नव्हतं आलं, पूजाला दोनदा तीनदा लिंबू गेलं होतं, आता आता काय होतंय काय माहिती. काय करताय दोघ जण, लागल की हाता पायाला. उठा उठा लवकर येत ना तरी ओरडायला तुम्हाला ग फोनाने चला की जरा, तुला खाली जायचं वय. काकी पुढं गेली पुढं, काकी किती पटापटा चलते बघ की. लय कंटाळा आला आता, अवघडलं दुर्गाला घेऊन, मग पूजाने घेतले आता. आता बघा अकरा वाजल्या ती आणि राधू आणखीन अभ्यास करत होती बघा. झालं का ग राधू? हम्म नाही, अभ्यासच उरकत नाही. मॅडम अभ्यास देतात ना, दिवसभर पण करते, संध्याकाळ पण करते,
मी तिसरी राहीना त्याच्या.
त्याच्यामुळं ना ठेव सगळं भरून. आता मीच म्हणलं ठेव भरून, अकरा वाजल्यात राहू दे राहिलेलं, तरी पण राहिलंय शिल्लक अभ्यास आणखीन. झोप आता, हा झोप येते की म्हणलं दाखवा तुम्हाला सगळ्यांना अभ्यास करत होते. तिने बास केला आता. ओम पण झोपलाय, दुर्गा माव पण झोपली. दुर्गा झोपली, दुर्गा पण तिकडे गेलो होतो गेम घ्यायला, त्याच्यामुळे उशीर झाला, तिकडंच स्वयंपाक आणि ते केला, त्याच्यामुळे राधूचा अभ्यास राहिला करायचा, दप्तर इथं होतं. हाय ना राधू?
त्याच्यामुळे अभ्यास राहिला. आले. आता बघा मी करते स्वयंपाक आणि आता स्वयंपाक करता करताच व्हिडिओ चालू केलाय सकाळनं. तर बघा रात्री आम्ही तिकडे गेलो होतो आणि मग तिथं डबल गेम घेतला, त्याच्यामुळे उशीर झाला. त्याच्या म्हणले थांबा आता जेवण करून जावा सगळेजण. तर आम्ही तिथं थांबलो होतो बरं का. स्वयंपाक खेळात केला दोघींनी मिळून आणि जेवायच्या टायमाला ह्यांनी आलं इकडं. मग येताना भाजी पण आणली होती आणि भाकरी पण आणल्या होत्या दोन, त्यातले शिल्लक राहिले, कोणी जेवलं नाही. बाजारावरून आत्याने खायला आणलं होतं, तेच खाल्लं सगळ्यांनी बघा. मग ह्यांना थांबून थांबून कंटाळा आला होता आणि स्क्रिप्ट पण लिहायची होती. राहू दे, खात नाही ते, म्हणून ह्यांनी घाई घाई करत होतं यायला. आल्यानंतर ह्यांनी स्क्रिप्ट लिहिली आणि आता सकाळच्या पारी पण उठलं उठल्या लिहायला बसलं. ते काय झालं दे दे की काय एवढं काय खाते का ते एकटे. तर ह्यांनी लिहिता स्क्रिप्ट, मी करते इकडं स्वयंपाक. राधू गेली शाळेमध्ये, तर राधू पण येईन थोड्या वेळानं. आता वाजल्या सव्वा दहा, तिची शाळा सुटते बघा साडेबारा वाजता. नाही बस साडेबाराला घरी येते, बाराच्या नंतर शाळा सुटते, मागं पुढं सुटते, थोडा उशीर होतो. तर आता मी केली वांग्याची भाजी इथं करून ठेवली. आज थोडासा स्वयंपाकाला उशीर झाला, काल सगळ्या ह्या टायमाला कपडे हे धुवून झाले होते, स्वयंपाक पण झाला होता बघा. तर चपात्या करते आणि उठल्या उठल्या राधूला डबा हे करून दिला, फारच काढलं घरातलं, देवपूजा हे पण केली, वात विजायला लागली बघा इकडं. आणि काल शेंगदाणा सगळं नीट करून ठेवलं, खराब व्हायला लागलं होतं बंद पिशवीत ठेवून ठेवून बघा. तुम्हाला बोलायचं ना तर चपाती एकदम कडक भाजली. तर असू द्या, घेते चपात्या करून. आणि उद्याच्याला जायचं शूटिंगला जयंतीला बघा. स्क्रिप्ट पण ह्यांची लिहायची चालू आहे, निम्मे झाली आणि निम्मे राहिले लिहायची. तर राधूला आज मी दिल्यात पोहे करून डब्याला, त्यातलं शिल्लक राहिल्यात आणि शेवचिवडा नेलाय. म्हणले नको मम्मी मला चपाती आज वेगळंच काहीतरी दे, म्हणून पोहे दिला. तर उद्या सकाळच्या पारी जयंतीला जायचंय. तिथं किती दिवस जात्या शूटिंगला, आता एक दिवस जातोय दोन दिवस काय माहिती नाही.